तर ते इंजेक्शन एवढं जास्त दुखलं होतं ना, खूप जास्त, म्हणजे मला 4-5 दिवस असं इथं गाठ झाल्यासारखं झालं होतं आणि एवढं
गेला.
श्वास घे घे.
घे श्वास लांब. अगं काय होत नाही.
काय होत नाही.
मी हळद दिले.
ए.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज दवाखान्यात जायचं आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये. तर 7व्या महिन्यातला डोस असतो, म्हणजेच इंजेक्शन असतं टीटीचं. तर मला 4थ्या महिन्यात मी घेतलं होतं ते इंजेक्शन, एवढं जास्त दुखलं होतं ना, खूप जास्त, म्हणजे मला 4-5 दिवस असं इथं गाठ झाल्यासारखं झालं होतं आणि एवढं जास्त दंड पण हलवा येत नव्हता, एवढं जास्त दुखत होतं. आणि मला आता एवढं जास्त भीती वाटायली ना ते घेण्यासाठी, पण काय करावं आता, ह्यांची फर्स्ट शिफ्ट लागली, म्हणजे हे ड्युटीला आहेत आणि तोपर्यंत दवाखाना बंद होते 3 वाजेपर्यंत. तर मग ह्यांना तर काही चान्स नाही. आणि विशेष म्हणजे मला आता पायानं चलत जायचं आहे चौकामध्ये, तर दवाखान्यापर्यंत मला तेवढ्या लांब चलत जायचं आहे. तर त्याचं पण टेन्शन येईल, ऊन तर एवढं जास्त पडलं आहे, चक्कर येऊ नाही म्हणजे बरं आहे. तर जेवण वगैरे करून घेतलेलं आहे, ॲपल पण खाल्लेलं आहे मी एक. तर जाऊन यावं म्हटलं, कंटाळा पण खूप जास्त यायला आहे, पण घेणं पण गरजेचं आहे इंजेक्शन. आणि गोळ्या पण संपलेल्या आहेत, त्या गोळ्या पण घ्यायच्या आहेत. आणि ब्लड चेक करतेत वाटतं आज, काय माहिती, विचारावं लागेल. जर असलं चेकअपचं तर ते पण चेकअप करून घ्यावं लागेल, कारण गेल्या महिन्यात मी 6व्या महिन्यात चेक केलं होतं, माझं रक्त खूप कमी झालं होतं, 7 पॉईंट झालं होतं. तर हिमोग्लोबिन ते वाढवा म्हणले ते खाऊन हे असं तसं. तर बघूया. तर आता जाते, खूप जीवावर येले, काय करावं आता, पायानं जायचे म्हणून टेन्शन येले. माझं स्वतः असंच होतं कधी पण, ह्यांची कधी पण मला जेव्हा दवाखान्यात काम असते ना, इंजेक्शनच्या वेळेस कायच्या वेळेस, ह्यांची ड्युटी फर्स्ट शिफ्ट लागलेली असते, मग ते नाविलाजानं मला जावंच लागते. तर चला, उशीर तर झाला, 11 वाजलेत, बंद व्हायचं आणखी, तर जाऊन यावं लागेल लवकर. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तिथून एवढं चुलून दमून गेले मी. तर फायनली चौकामध्ये आले, आता इथून दवाखान्यात जायचं आहे.
तर दवाखान्यात आल्यानंतर बघितले तर अनपेक्षित अशी एवढी गर्दी होती, कारण पहिल्या शुक्रवारी जो होता तर तेव्हा दिवाळी होती, त्यामुळं कुणाच्याच चेकअप केलं नव्हतं रक्त वगैरे. तर आज रक्त वगैरे चेक करणार आहे, त्यामुळे एवढी लाईन लागलेली आहे गर्दी. तर मला तर इंजेक्शन पण घ्यायचं आहे, आता रिपोर्ट दिलेला आहे. तर माझी तर बारीक आहे ते काय माहिती, म्हणायले 3 वाजतील म्हणून. मस्त वाट बघत बसले होते कवा नंबर येते, मग खूप बोर होत होतं. तर ह्यांना लावला फोन, तर हे ह्यांची ड्युटी सुट्टी होती 2ला, तर हे म्हणले नंतर मी येतो तुझ्याकडं. तर हे नंतर आले माझ्याकडं.
आधीच गेल्या वेळेस लय दुखलं होतं.
का मी नंतर
काय होत नाही.
श्वास घे लांब.
श्वास घे घे.
घे श्वास लांब. अगं काय होत नाही.
काय होत नाही.
मी हळद दिले.
ए, काय होत नाही, झालं चल.
बर्फाने शेकायचं.
62 होतं गेल्या बारीस.
62 का 65?
62.50 ग्राम.
66 झाले आता.
66.400.
तर फायनली रक्त वगैरे चेक केलं, इंजेक्शन पण घेतलं आणि ह्यांना सुट्टी झाली होती, तर हे पण माझ्याकडे लगेच आले. तर आता आम्ही सोबत जाणार आहोत. ते म्हणजे खायला काहीतरी घेतो. तर ह्यांनी चायनीज घेतली आणि आता नवसाचा ज्यूस पण पिऊन आला होता. आणि बघा पाहू शकता टमाट्याची चटणी चपाती पण होती, मी सकाळी केली होती ह्यांना डब्याला ड्युटीला गेले तेव्हा. तर आता सध्याला 3-3:30 वाजले होते, तर आराम वगैरे केला आणि नंतर पुन्हा मग हे तर ह्यांना 2ला सुट्टी होती, तर हे माझ्याकडे आले होते नंतर फ्रेश वगैरे होऊन. आणि पुन्हा आम्ही दोघे इकडं आला तर हिमोग्लोबिन आता वाढलेला आहे या महिन्यामध्ये. गेल्या महिन्यात 7 पॉईंट होते, या महिन्यात 10 पॉईंट झालेला आहे. तर आराम वगैरे केला आणि नंतर थोड्या वेळानं मी स्वयंपाक केला. तर स्वयंपाकामध्ये आज आहे ताक, लिंबू कांदा चिरून घेतलेला आहे आणि पनीरची भाजी बनलेली आहे, मस्त पनीर मसाला चमचमीत. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये कशी झालेली आहे आणि मस्त टेस्टला पण खूप मस्त झाली होती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.